नुकतंच बालकलाकार मायरा वायकुळच्या घरी एका लहान पाहुण्याचं आगमन झालं असून मायरा मोठी ताई झालीय. तर तिने तिच्या भावासोबत पहिली भाऊबीज अगदी जल्लोषात साजरी केली होती. मायरा तिच्या लहान भावासोबतचे अनेक क्यूट व्हिडिओ शेअर करत असते. असाच एक व्हिडिओ नुकताच मायराने सोशल मीडियावर शेअर केलाय. यात मायरा तिच्या लहान भावासोबत खेळते. मायरा डॉक्टर बनली असून ती तिच्या भावाला तपासते. तर अनेकांनी कमेंट्स करत तिचं खूप कौतुक सुद्धा केलंय. मायराचा आणि तिच्या भावाचा हा गोड व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.